मित्रांनो, हा मुंबई ते इगतपुरी जाणारा मार्ग आहे, नॅशनल हायवे आहे आणि या हायवे लगतच अगदी 1 मिनिटाच्या अंतरावर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची विहीर आहे. ती विहीर आपल्याला आज पाहायला जायची आहे.
प्राचीन काळातील दळणवळणाचा हा प्रमुख मार्ग असल्यामुळे येणाऱ्या वाटसरूंसाठी ही विहीर अहिल्याबाई होळकर यांनी बांधली. बर्फाच्छादित प्रदेशातील इग्लू या घरांसारखा याचा आकार असल्यामुळे ही विहीर पर्यटकाचं लक्ष वेधून घेत आहे. विहिरीच्या वरील या अर्धगोलाकार असलेल्या आवरणामुळे विहिरीमध्ये कचरा पडत नाही व पाण्याचे संरक्षण होते. या विहिरीमध्ये बाराही महिने पाण्याची उपलब्धता असते आणि आजूबाजूच्या गावांची लोकं इथे पाणी भरण्यासाठी येत असतात. सध्या या विहिरीच्या आजूबाजूच्या परिसरात सुशोभनाचे काम सुरू आहे. मित्रांनो, कसारा घाट हा पावसाळ्यातील पर्यटनासाठी प्रसिद्ध आहेच आणि त्यातल्या त्यात त्यातील एक महत्त्वाचे हे अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेले महत्त्वाचे स्थळ. ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालेल्या या स्थळाला एकदा तरी नक्की भेट द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.